पूर्णा तहसीलदार यांच्या सहवर्ग 2, 3, 4च्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या निवासस्थानाचे भूमिपूजन गंगाखेडचे लोकप्रिय आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या हस्ते पार पडले. सार्वजनिक बांधकाम उपविभाग पूर्णाच्या वतीने तहसील कार्यालयाच्या पाठीमागे झालेल्या भूमिपूजन सोहळ्यासाठी उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर, उपकार्यकारी अभियंता गंगाखेडचे श्री पवार, पूर्णाचे उपकार्यकारी अभियंता सुनील मोरलवार, पोलीस निरीक्षक विलास गोबाडे, तहसीलदार माधवराव बोथीकर, नायब तहसीलदार प्रशांत थारकर, पंढरीनाथ शिंदे, श्री मस्के, मंडळ अधिकारी श्री शिंदे, संजय काकडे, तलाठी संघटनेचे अध्यक्ष श्री रासवे, श्री गोरे, श्री भराड, तालुका अध्यक्ष गणेशराव कदम, गीताराम देसाई, सुभाषराव देसाई, उपसरपंच महाजी देसाई, नवनाथ भुसारे, मारुती अण्णा मोहिते, जगन्नाथ रेनगडे, नंदकुमार डाखोरे, हरिभाऊ कदम, मुकुंद भोळे, उद्धव शिंदे, बापूराव डुकरे, ॲडव्होकेट डाखोरे, अनंता पारवे, विश्वनाथ होळकर, अस्लम शेख, मखदूम कुरेशी, चांद बागवान, बालासाहेब कदम, व्यंकटराव मोरेसह आदींची उपस्थिती होती. यावेळी तलाठी संघटनेच्या वतीने सर्व सज्जात संगणक देण्याची मागणी अध्यक्ष श्री रासवे यांनी केली. तर आमदार महोदयांनी ही मागणी 0 मिनिटात पूर्ण करू, पण आपण त्या ठिकाणी राहणार आहात का, असा प्रश्नही केला. तर पूर्णा तालुक्यासाठी वाटेल ते देण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत. आज 14 कोटी 30 लक्ष रुपयाचे काम होत आहे, त्याचा आपणास आनंद आहे. काही कामं बाकी असल्यास त्या लोकांनी आपल्याकडे सरळ यावं, तेही काम पूर्ण करू, अशी ग्वाही त्यांनी बोलताना दिली. यावेळी कोतवाल संघटना, तलाठी संघटना व इतर संघटनांनी आमदार महोदयांचे जंगी स्वागत केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक उपकार्यकारी अभियंता सुनील मोरे यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार दवणे यांनी मानले.
निवासस्थानाचा हा देखील आपल्या सर्व तालुक्याला अतिशय गौरव अशी बाब म्हणून आपण या ठिकाणी समोर करूया. तसेच येथून देखील पुढील काळामध्ये साहेब आपल्याला भरघोस असा निधी देऊन आपल्या अडीअडचणी सोडवणार आहेत. आपल्याला पूर्वीच्याप्रमाणे वाटत होतं की गंगाखेडचे आमदार म्हणजे फक्त गंगाखेड तालुक्यापुरतेच मर्यादित आहेत काय की, परंतु साहेबांनी हा समज खोटा ठरवून पूर्णा तालुक्याला विशेष असा निधी दिल्याबद्दल मी पूर्णा तालुक्याच्या वतीनं साहेबांचा अभिनंदन करतो व आपल्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
इमारत पूर्ण झालेली असून ती गावाच्या बाहेर आहे. मागील 25 वर्षापासूनची मागणी होती की या ठिकाणी तहसीलदार निवासस्थान, नायब तहसीलदार निवासस्थान, वर्ग 3 व वर्ग 4 या सगळ्यांना जर निवासस्थान उपलब्ध झाले तर गावाच्या बाहेर इमारत असल्यामुळे आणखी गतिमानता येईल. ह्या दृष्टीने माननीय आमदार साहेब सातत्याने पाठपुरावा करत होते. वेळोवेळी त्यांनी माननीय महसूल मंत्र्याकडे पाठपुरावा करून सदरच्या मोठ्या रकमेचं काम विशेष प्रयत्न करून मंजूर करून घेतलं व त्याचप्रमाणे ह्या कामासाठी विशेष निधी पण उपलब्ध करून दिलेला आहे. त्यामुळे हे सदर काम लवकरच पूर्ण होऊन जाणार आहे.
आणि ह्या कामाची कंत्राटदार श्री पल्लवी कन्स्ट्रक्शन असून ते एक वर्षामध्ये हे काम पूर्ण करतील आणि आम्ही चांगल्या गुणवत्तेचं काम करून घेऊ. याशिवाय माननीय आमदार साहेबांनी खूप प्रयत्न करून या ठिकाणी 255 लक्ष रुपये किमतीचे रजिस्ट्री ऑफिससुद्धा मंजूर केलेले आहे. ते सध्या निविदा स्तरावर आहे. तसेच 21 तलाठी कर्मचारी निवासस्थान आणि 6 मंडळ अधिकारी असे 27 कर्मचाऱ्यासाठी येथे अधिवेशनात साहेबांनी विशेष प्रयत्न करून काम प्रस्तावित केलेलं आहे आणि ते सुद्धा लवकरच मंजूर होईल. त्याबद्दल मी माननीय आमदार साहेबाचे आभार व्यक्त करतो. तसेच साबा परिसरामध्ये सुद्धा साहेबांनी मागच्या 2 वर्षामध्ये जी 20 वर्षापासूनची मागणी होती की आमचे कर्मचारी निवासस्थान तसेच कनिष्ठ अभियंता व डेप्युटी इंजिनियर हे सर्व 2 प्रकारचे मंजूर झालेत आणि डेप्युटी इंजिनियर निवासस्थान या उद्याच्या बजेटला प्रस्तावित करून मंजूर होईल, अधिवेशनात येईल. त्याबद्दल आम्ही साबा खात्यातर्फे माननीय आमदार साहेबांचे आभार व्यक्त करतो आणि मी माझा प्रस्ताव.
अधिकाऱ्यांसाठी निवासस्थानाचे जे भूमिपूजन केलेलं आहे, हे अधिकारी निश्चित इथे राहू शकतील का?
ते राहावं लागेल ना.
आपण एवढी मेहनत घेता इथे अधिकाऱ्यांसाठी.
त्यांच्यासाठी रूम आपण बांधल्यात, आपण सांगितले त्यांना की तुम्हाला राहावं लागेल, राहतील ते. नाही राहील तर आपण राहायला लावू त्यांना.
नाही, पण हे आज व्यवस्था बघितली ना तुम्ही, कशा पद्धतीची व्यवस्था आहे इथे आणि तेवढ्या ह्याच्यातून तुम्ही एवढे या लोकांना तुम्ही निवासस्थान बांधताय, खूप मोठा उपक्रम आहे. याच्याबद्दल काय सांगणार आहात?
नाही, हे बघा, अधिकाऱ्याला राहायला जागा दिली, त्याला जर सुखसोयी दिल्या तर निश्चित कामही त्या पद्धतीने अधिकारी करतो. त्यामुळे अधिकाऱ्याला त्याच्या सुखसुविधा दिल्या पाहिजेत, ऑफिस चांगलं व्यवस्थित दिलं पाहिजे, राहण्याची व्यवस्था व्यवस्थित केली पाहिजे. आणि ते जर केलं तर राहायला क्वार्टर जर व्यवस्थित असेल तर अधिकारी 100% राहतो, राहणार नाही असं नाही. आणि आपण राहायला त्याला बाध्य करून राहील तो, काही प्रॉब्लेम नाही त्याच्यामध्ये आणि कामही चांगलं करेल तो.
आज जो भूमिपूजन झालं का, किती मोठ निधी आहे, कशा पद्धतीचा आहे, किती निधी आहे या पूर्ण कामासाठी?
हे 14 कोटी 30 लाखाचा निधी आहे आणि हे सर्व कर्मचाऱ्यापासून तहसीलदारापासून सगळ्याचेच क्वार्टर आहे त्याच्यामध्ये, सर्वच आहे.
काय आव्हान करणार आहे लोकांना?
नाही, आव्हान हेच आहे की आता लवकरात लवकर हे काम म्हणजे प्रगतीपथावर व्हावं, लवकरात लवकर काम संपवण्याचं आव्हान करतो आणि अधिकाऱ्यांनी परत ह्याचा उपभोग घ्यावा, अधिकाऱ्यांनी तर येऊन त्या क्वार्टरमध्ये राहावं.
तर ह्या अगोदर क्वार्टर बांधण्यात आले होते, कुठल्या अधिकारी कुठल्या कर्मचारी राहिला नाही.
त्या अधिकाऱ्याचं मला
ठीक आहे, धन्यवाद सर.